लक्कडकोट परिसरात सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. येवला नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल न घेतल्यास स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन छेडले जाईल, असा इशारा निवेदनाद्वारे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांनी दिला आहे. वारंवार तक्रार करून देखील प्रशासन केवळ टोलवाटोलवीची भूमिका घेतं. सांडपाणी मुख्य रस्त्यावर वाहत असून दुर्गंधी पसरली आहे, तर लक्कडकोट भागात अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, हिवताप सारखे आजार जडले आहेत, असा आरोप नागरिक करतायत. तसेच तुळजाभवानी मातेचं मंदिर आणि मुस्लिम समाजाची पवित्र मस्जिद असून प्रार्थनेसाठी जाताना नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम खाते या प्रकरणी टोलवाटोलवी करत असून त्वरित दखल घेण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर बाळासाहेब अहिरे, विजय घोडेराव, विनोद त्रिभुवन, समाधान पगारे, इलियास पठाण, आशाताई वाघ आदींसह अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी आहे. मी महाराजांना विनम्रपणे अभिवादन करतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट एक की येवला शहरात असणाऱ्या लक्कडकोट भागात गटारीचा अतिशय घाण पाणी साचलेलं आहे, पाणी वाहत आहे आणि कित्येक त्या ठिकाणी लोक डेंग्यूसारख्या गंभीर आजाराने ग्रासलेले आहेत. 8 ते 10 लोक त्या ठिकाणी डेंग्यूच्या आजाराने ग्रासलेले आहेत. विशेष म्हणजे त्या ठिकाणी आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, बाजूलाच आमच्या मुस्लिम बांधवांची मस्जिद देखील आहे. दोन्हीही पवित्र अशा मंदिरांच्या जागेवर गटारीच्या पाण्याने पूर्ण साम्राज्य पसरल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड अशी संतापाची लाट निर्माण झालेली आहे. आम्ही आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही नमूद केलेलं आहे की आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी नगरपालिकेला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगितलं होतं की ह्या गटरीच्या पाण्याचा तुम्ही बंदोबस्त करा, परंतु नगरपालिका हे बांधकाम विभागाचं नाव सांगते आणि बांधकाम विभाग हे नगरपालिकेचं काम सांगतं. दोन्हीही त्याकडे डोळेझाक करता आणि संबंधित आमच्या नागरिकांची त्यांनी डोळेझाक पद्धतीने त्यांच्या निवेदनाची आणि त्यांच्या म्हणण्याला केराची टोपली दाखवलेली आहे. या सर्व गोष्टीचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष जाहीररित्या निषेध करतो आणि या तहसीलदार साहेबांना लेखी निवेदनाद्वारे आम्ही सांगू इच्छितो की तात्काळ 2च दिवसात त्या ठिकाणी ते जे गटरीचं पाणी आहे तो जो नाला आहे तर साफसफाई करून तिथल्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे. जर कदाचित तात्काळ त्याची दखल घेतली नाही तर आज आम्ही गाडगे महाराजांना विनम्र अभिवादन करून ह्या ठिकाणी लेखी निवेदन दिलेलं आहे. परंतु 2 दिवसांनी आम्ही ह्या ठिकाणी भव्य दिव्य असा मोठा मोर्चा आणू आणि जोपर्यंत ते काम होणार नाही तोपर्यंत आमचा एकही नागरिक या ठिकाणी हलणार नाही, हा देखील आमचा शासनाला आणि प्रशासनाला इशारा.
लक्कडकोट गल्लीमध्ये ते 2-3 महिन्यापासून सारखं नालीचं पाणी वरती नदीसारखं वाहू राहिलं, एवढे घाण वास येऊ राहिले सगळ्या स्वच्छेला येऊ राहिले. डेंग्यू बिंगू झाले, पोरांना टायफॉइड झाले, ॲडमिट केले. कोणी नगरपालिकेत 2-3 वेळात गेलो आम्ही मोर्चा घेऊन, तरी पण कोणी आलं नाही.